हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Laxmi's marathi vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आनंदाच्या गुड न्यूज आहेत तीन, तर त्या तुमच्यासोबत शेअर करायचे होते मला. आणि पावसाचं वातावरण आहे, बाहेर वार सुटले, त्यामुळे झाडांचा वगैरे आवाज येते, तो प्लीज इग्नोर करा. तर झालं असं की आनंदाच्या बातमी सुरुवात कुठून करायचं मला कळत नाही आहे, तरी पण सुरुवात सुरुवातीपासून करूया. म्हणजे अशी की माझं चॅनल जे आहे तर ते monitize झालेलं आहे. monitize होऊन पण ऑलमोस्ट 2 महिने होऊन गेलेले आहेत. 17 मार्चला माझं चॅनल जे आहे तर ते monitize झालं. माझं चॅनल monitize होण्यासाठी ना बरोबर 1 वर्षाला 3 एप्रिलला माझं यूट्यूब जर्नी मी स्टार्ट केलेली होती आणि 3 एप्रिलला माझी ड्यू डेट होती की त्याच्या आधी मला हे क्रायटेरिया पूर्ण करायचं होतं. तर क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी माझी सगळी क्रायटेरिया म्हणजे ऑलरेडी माझं पूर्ण झालेलं, फक्त मला 30 सबस्क्रायबर कमी होते. I think एक 4-5 मार्चच्या दरम्यान माझे 30 सबस्क्रायबर जे आहेत तर ते कमी होते. मग मी काय केलं, माझं चॅनल जे आहे तर ते आधी सुरुवातीपासून मार्चपर्यंत म्हणजे जवळपास मी 11 महिने माझं चॅनल कुणालाही शेअर केलं नव्हतं, कारण की मला माझे सबस्क्रायबर जे आहेत तर ते स्वतःच्या मेहनतीवर कमवायचे होते आणि तसं मी केलेलं सुद्धा आहे. आणि फक्त माझ्या मिस्टरांचं आणि बहिणीचं आणि बहिणीच्या मुलगीचं आणि त्याच्या नवऱ्याचं असं 4-5 सबस्क्रायबर घरचे होते. अदरवाईज बाकी मी कुणालाही माझी लिंक शेअर केली नव्हती. ते पण मी का शेअर केले होते हे पण सांगते तुम्हाला, कारण की मिस्टरांना शेअर केले होते की माझे जर व्हिडिओ काय म्हणजे कमी जास्त चुकते किंवा काहीतरी असं डिफॉल्ट होते तर ते मी त्यांच्या मोबाईलमध्ये मीच व्हिडिओ बघते, माझा नवरा माझा व्हिडिओ बघत नाही, इथे मी क्लिअर करते. कारभारी जे आहेत तर ते व्हिडिओ बघत नाहीत माझे, कारण ते कामात बिझी असतात खूप. पण त्यांचा जर मोबाईल मला जर रिकामा मिळाला तर मग मी काय करते, थोडेसे व्हिडिओ माझे मी बघत असते, कारण की मला काहीतरी असं वाटलं कमी जास्त किंवा चुकीचं वगैरे तर ते मला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कव्हरअप करता येतं त्यामुळे. तर त्यानंतरनं जसं की मी म्हटले मला 30 सबस्क्रायबर कमी होते, पण झाला असतं माझा वॉच आवर कंप्लीट होता, बाकी सगळे माझे क्रायटेरिया पूर्ण होता, काहीच प्रॉब्लेम होता, फक्त 30 सबस्क्रायबर कमी पडाल ते. मग मी माझी चॅनलची लिंक जी आहे तर ती माझ्या बहिणीने शेअर केली आणि तिला म्हटलं थोडंसं तुझ्याकडून होत असेल तर बघ म्हटलं, 30 सबस्क्रायबर कमी पडालेत, नाहीतर मला आणि शून्यातून सुरुवात करावी लागेल. कारण आता बऱ्याचदा काय होतं, वॉच आवर कंप्लीट झाला ते सबस्क्रायबर कंप्लीट होत नाहीत. नवीन यूट्यूबरांना ह्या दोन्ही गोष्टी फेस कराव्याच लागतात, 4000 वॉच टाईम आणि 1K subscriber. तर ह्या गोष्टी फेस कराव्याच लागतात आणि स्वतःच्या मेहनतीवर जर मिळवत असेल ना आपण तर आपल्याला मागे फिरून बघायला लागत नाही. कारण की काय होतं, आपण जर आपली ID share केली ना तर आपल्याला डिमोटिवेशनचं प्रमाण जास्त होतं. मला ह्याचा अनुभव आहे, मागचा चॅनल माझा चालू होता त्यावेळेला. याच्या आधी माझे 3-4 चॅनल जे आहेत तर ऑलरेडी मी करत होते, पण मी ते सगळे डिलीट केलेले आहेत, कारण की त्याचे सबस्क्रायबर गेन होत होते. काही जण असे मग ज्यांना शेअर केले होते ना ते मग नावं वगैरे ठेवायला मग डिमोटिवेट झाले. तर त्यामुळे मग माझ्या त्या ID पूर्णपणे बंद केल्या मी आणि नवीन ID केली, ती कुणालाही शेअर केली नाही आणि याच्यात मला सक्सेस पण मिळालेला आहे. आणि 17 मार्चला ना त्याच्या आधी हां 30 सबस्क्रायबर कमी होते, बहिणीला ID share केली, ते तिच्या थ्रू एक मला एक 2-4 सबस्क्रायबर भेटले असतील. त्यानंतर ना मग मी असंच मग माझ्या डोक्यात विचार चालू होते की मी आता मला सगळ्यांना शेअर करावं लागेल, नाही तर मग शून्यातून मेहनत आणि पुन्हा पुन्हा सुरुवात करावं लागते. तर मग मी काय केलं, असाच एक व्हिडिओ बनवला होता, मी तो डिलीट करणार होते. ॲक्च्युली मी टाकणारच नव्हते यूट्यूबला, शॉर्ट व्हिडिओ होता आणि टाकले. तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्या व्हिडिओला 18,000 समथिंग असे काहीतरी व्ह्यूज आलेत आणि 44 म्हणजे 44 सबस्क्रायबर वाटले. मग तुम्ही कल्पना करू शकता की माझं क्रायटेरिया तिथे लगेच कंप्लीट झाला. त्या एका व्हिडिओने मला म्हणजे लास्ट चान्स जो असतो ना पुश करण्याचा, त्या व्हिडिओने मला केला, जो की मी व्हिडिओ डिलीट करणार होते. तर त्या दिवशी मला खूप छान वाटलं. मला असं वाटलं की हा व्हिडिओ मी डिलीट केला असता तर मला सबस्क्रायबर वाढले नसते आणि माझं चॅनल डिमॉनिटाईज झालं असतं. मग त्यानंतर ना चॅनल मॉनिटाईज केलं लगेच. मग 1K झाल्यावर मी लगेच चॅनल मॉनिटाईज करून घेतलं नाही. प्रोसेस जी आहे तर ती माझ्याकडे आणखीन थोडा वेळ होता, त्यामुळे मी 1K+ subscriber झाल्यानंतर मॉनिटाईज केलं. कारण काय होतं, नवीन सबस्क्रायबर म्हणजे नवीन यूट्यूबर जेव्हा असतो आपण तेव्हा काही सबस्क्रायबर असे असतात, एखादा व्हिडिओ बघून आपल्याला सबस्क्राईब करतात, दुसरा व्हिडिओ त्यांना नाही आवडत तर ते अनसबस्क्राईब करतात. असं माझ्या बाबतीत बऱ्याचदा होत होतं. किंवा मग माझ्या चॅनलला कित्येक दिवस मागेच माझं चॅनल जे आहे तर ते मॉनिटाईज झालं असतं. कारण की तसं माझ्या बाबतीत बऱ्याचदा झालं आहे, चॅनल सबस्क्राईब करत होते लोक, पुन्हा म्हणजे अनसबस्क्राईब करायचे असं व्हायचं. मग त्याच्यानंतर 1K+ subscriber झाल्यानंतर 100+ झाले असतील त्यावेळेला मी माझ्या चॅनलला मॉनिटायझेशनचं अप्लाय केलं मॉनिटायझेशनसाठी. तर लगेच एक 2 दिवसांनी मला मेल आला यूट्यूबचा, तर माझं चॅनल जे आहे तर ते मॉनिटाईज झालेलं आहे म्हणून. त्यानंतर ना मग लगेच एका महिन्याभरात म्हणजे एप्रिल डेट काय आता माझ्या लक्षात नाही, पण मी माझ्या अबाउट सेक्शनमध्ये माझ्या सगळ्या डेट जे आहेत तर ते मेन्शन केलेले आहेत. कारण हा जो माझा यूट्यूब चॅनल आहे तो मला असं म्हणजे मेमोरेबल बनवायचा होता. मग प्रत्येक गोष्ट मी जी आहे तर ती माझ्या बाबतीत होत गेली तशी मी तिथे हे मेन्शन केलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकताय. पुन्हा लगेच एप्रिल किंवा एप्रिल एंडिंग किंवा मेच्या आसपास काहीतरी माझे $10 कंप्लीट झाले, $10 कंप्लीट झाले. त्याच्यानंतर ना मग मी $10 होऊन पण एक मला वाटतं 13-14 डॉलरला मी माझं गुगल ॲडसेन्स पिनचं ॲप्लिकेशन केलं आणि दुसरा टप्पा माझा यूट्यूबचा पार झाला. दुसरी गुड न्यूज म्हणजे माझं ॲडसेन्स पिन आलेलं आहे.
आपण यूट्यूबसाठी जेवढी मेहनत घेतो ना, मला वाटते फक्त याच्यासाठी घेतोय आपण, कारण ह्याच्यासाठी ही जी आहे ना आपल्या मेहनतीची पावती आहे बघा, पोच पावती. आणि माझं मेहनत, तुमचा सपोर्ट आणि ईश्वराची कृपा हे तिन्ही ह्याचा संगम झालेला आहे. आणि बऱ्यापैकी माझ्या चॅनलला आता व्ह्यूज यायला लागलेले आहेत, सबस्क्रायबर पण गेन व्हायला लागलेले आहेत. फक्त असं होते की व्ह्यूज थोडेसे कमी वाटत आहेत मला त्या हिशोबाने, पण असं काय हरकत नाही. आपण नवीन शून्यातून सुरुवात केली म्हटल्यावर इतकं सुद्धा माझ्यासाठी खूप जास्त आहे एवढं सुद्धा. आणि ॲडसेन्स पिन पण आला. हे ॲडसेन्स पिन मी सुट्टीला गेलेले त्यावेळी आलेले आहे. आणि हे ॲडसेन्स पिन मला ओपन करायचं होतं, पण मिस्टरांनी येऊपर्यंत त्याने ओपन करून बघितलं होतं. माझी एक्साइटमेंट होती खूप की मी त्यांना फोन करून सांगत होते की ॲडसेन्स पिन आलाय तर माझं तुम्ही ओपन करू नका म्हणून, तर ते ओपन करून बघितले. पण असं माझा ॲडसेन्स पिन माझ्यासाठी आलेला आहे आणि मला त्याचा खूप म्हणजे अभिमान आहे की मी ॲडसेन्स पिन मिळवला. आणि तिसरी गुड न्यूज अशी आहे की माझा मोठा मुलगा 10वीला होता, त्याने 10वी पास केलेली आहे. 61.18 80 असे त्याचे पर्सेंटेज आलेले आहेत. आम्ही त्याच्यामध्ये खूप हॅपी आहोत. आम्हाला त्याचं काहीही गिल्ट नाही. काही जणांच्या, काही मुलांची टक्केवारी याच्यापेक्षा पण कित्येक पट्टीने जास्त असतात आणि काही मुलांची टक्केवारी जी आहे तर ते याच्यापेक्षा कित्येक पट्टीने खाली असेल. काही हरकत नाही, आपापल्या मुलांना ॲप्रिशिएट करा, त्यांना चांगलं चांगलं हे करा. त्याशिवाय मुलांना मोटिवेशन मिळत नाही. आपण जर त्यांच्या मागे किरकिर केली ना तर मुलं पुढे जात नाहीत बघा. तर आणि झालं असं की वेदूला ना, म्हणजे वेदांत, माझ्या मोठ्या मुलगाचं नाव वेदांत आहे, त्याला आम्ही घरी वेदू वेद असं वगैरे बोलत असतो. तर त्याला एक्झामच्या टायमाला मिस्टर जे आहेत ते थोडे परगावी गेले होते, शेतामध्ये अचानक पाणी आलं होतं, त्याला तिकडे पण जावं लागत होतं आणि आमचा पोल्ट्री शेड आहे त्या तिकडे पण जावं लागत होतं. त्यामुळे त्याचं थोडंसं अभ्यासाचं हे कमी झालं. ऑलवेज 70% त्याचे गेले असते पर्सेंटेज, पण काही नाही, आम्ही समाधानी आहे, खुश आहे. माझा मुलगा घर वगैरे शेत वगैरे बघत बघत शिकत आहे, त्यामुळे आम्ही खूप म्हणजे आहे. तर ह्या ज्या 3 गुड न्यूज होत्या तुम्हाला शेअर करायच्या होत्या, मी तीनही गुड न्यूज शेअर केलेले आहेत. आणि व्हिडिओ माझा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूला जे बेल आयकॉन दिसते त्याला क्लिक करा. आणि यूट्यूब करत असताना माझ्याकडून काय काय चुका झाल्यात हे एखाद्या व्हिडिओमध्ये मी शेअर नक्की करेन, आणि काय होत आहेत आणखीन पण चुका हे पण मी शेअर करेन. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे हा व्हिडिओचा एंड मी इथेच करते. आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका, आणि व्हिडिओ आवडला तरच चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.